हाय, नमस्कार. चला आपण आज पाहणार आहोत आपला सर्वांचा आवडता महाराष्ट्रीयन पदार्थ म्हणजेच पुरणपोळी. प्रथम मी अर्धा किलो डाळ घेतली आहे, ती एका भांड्यामध्ये घेऊन स्वच्छ असे धुवून कुकरला लावली. एक तीन शिट्ट्या द्यायच्या म्हणजे आपली डाळ व्यवस्थित शिजते. त्याच्यामध्ये मी थोडं हळद आणि गोडे तेल घालावे म्हणजे डाळ हा व्यवस्थित शिजते. डाळ शिजूस्तोपर्यंत मी अर्धा किलो गूळ घेतला, तो बारीक असा चिरून घ्यायचा. जर तुम्हाला गोड कमी हवं असेल तर तुम्ही ह्याच्यापेक्षा जरासंच कमी गूळ घालू शकता. डाळ शिजूस्तोपर्यंत तोपर्यंत कणिक मळून घेण्यासाठी पाणी घेतले, त्यामध्ये थोडी हळद आणि नमक टाकले. यानंतर आपलं गव्हाचं पीठ थोडं घेतलं, नंतर त्याच्यामध्येच थोडा मैदा घातला जेणेकरून आपल्या पोळ्या व्यवस्थित फुगतील व चांगल्या होतील आणि नंतर त्या कठीण होणार नाहीत. सर्व पीठ एकत्र करून मिक्स करून घेतलं, थोडंफार पाणी आणि परत लागलं, त्यानंतर मी थोडं पाणी घातलं आणि व्यवस्थित अशी कणिक मळून घेतली. कणिक मळून झाल्यानंतर वरून एक दोन चमचे होतील एवढे गोडे तेल टाकले. त्यानंतर आणि थोडं मळून घेतलं. कणिक मळताना जास्त घट्ट किंवा पातळ मळायची नाही, अशी एकदम मीडियममध्ये मळून घ्यायची जेणेकरून पोळ्या फुटणार नाहीत. नंतर वरून थोडं तेल लावून ठेवून द्यायचं. त्यानंतर गूळ हा असा बारीक करून चिरून घेतला होता, तो एका साईडला मी काढून घेतला. यानंतर डाळ पण शिजली होती. मी एकदा हातानं चेक करून पाहिले की डाळ शिजले काय. त्यानंतर जरासं मी गरम पाणी करून याच्यामध्ये ओतले, नंतर जरा हलवून घेतले. डाळ परफेक्ट योग्य अशी शिजली होती. यानंतर मी यातील पाणी एका भांड्यामध्ये काढून घेतले आणि वरती चाळण ठेवून मग डाळ ओतले आणि पाणी हे खालच्या साईडला बघा पातेल्यामध्ये आले. ही चाळणी ठेवल्यामुळे यातील सर्व पाणी नितळून खाली भांड्यामध्ये पडते. नंतर मी एका गॅसवरती भांडं ठेवलं, त्याच्यामध्ये गूळ आणि डाळ घालून बारीक गॅसवरती सर्व हलवून घेतले. आपले एक दहा मिनिट असे सारखे हलवून घ्यायचं जेणेकरून खाली लागणार नाही. पुरण कसं तयार झालं यासाठी बघण्यासाठी तुम्ही मधी असा चमचा ठेवू शकता. जर चमचा तो पडत असेल तर आपलं अजून पुरण शिजायला पाहिजे, त्यासाठी असा चमचा उभा राहिला पाहिजे. यानंतर मी एका चाळणीमध्ये शिजलेलं पुरण घेऊन ते पूर्ण बारीक करून घेतलं.
गरम असतं तेव्हाच ते बारीक करून घ्यावे, जेणेकरून ते लगेच होते. नंतर गार झाल्यानंतर ते व्यवस्थित होत नाही. हा बघा, माझं पुरण तयार झालं. त्यानंतर मी एका गॅसवरती तवा ठेवून असे गोळे करून घेतले, जेणेकरून आपल्याला लगेच पोळ्या करता येतील. असं सगळे गोळे भरून क थोडंसं तेल लावून व्यवस्थित असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. असे मी व्यवस्थित तेल लावून गोळे बनवून एका ताटामध्ये करून ठेवले. मग नंतर मी लाटायला सुरुवात केली. तव्यावरती थोडं तेल टाकले पहिला, मग नंतर पोळी टाकून अशी भाजून घेतली. बघा कशी फुगत आहे. पोळी जास्त पलटी मारायची नाही, कारण ती फाटते. याच्यामुळं हळू हलक्या हाताने पलटायची. पोळी भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, लगेच पोळी भाजली जाते. बघा पोळीला कसा किती छान कलर आलेला आहे. हा बघा पोळ्या माझ्या किती मस्त झाल्या आहेत. या पुरणामध्ये थोडं बडीशेप, सुंठ आणि वेलदोडे बारीक करून घालायचे, टेस्ट खूप छान येते. आपण जी डाळ शिजवतो, जे पाणी राहते ते घेऊन त्यापासून आमटी बनवली. त्यासाठी जरासं भांड्यामध्ये तेल टाकून खोबरं व लसूण भाजून घेतले. नंतर थोडा कांदा भाजून घेऊन तो मिक्सरमधून बारीक करून घेतले. प्रथम एका भांड्यामध्ये थोडं तेल टाकून मोहरी, जिरं भाजल्यानंतर हे खोबरं आणि कांदा केलेला त्याच्यामध्ये मिश्रण घालून थोडा कढीपत्ता घालून भाजून घेतले. तुम्ही बघू शकता असं पूर्ण तेल येऊपर्यंत व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपणाला जेवढं तिखट पाहिजे त्यानुसार त्याच्यामध्ये चटणी घालायची. यानंतर थोडं नमक घालायचं. नमक घालून झाल्यानंतर आपल्याला चव येण्यासाठी थोडं हिंगपूड घातली. व्यवस्थित बारीक गॅस करून भाजून घेतले. तुम्ही बघू शकताय किती छान असा मस्त कलर आलेला आहे. यासाठी तुम्ही थोडं चिली पावडर पण टाकू शकता. चिली पावडर घातली होती त्यामुळे व्यवस्थित असं हलवून घेतलं. यानंतर थोडं तीळ आणि जिरं पूड केलेली याच्यामध्ये घातली आणि ते पण जरासं हलवून घेतले. पूर्ण सगळा व्यवस्थित मसाला भाजला. यानंतर हे जेव्हा डाळ शिजायला घातली होती त्याच्यातून जे काढलेलं पाणी होतं ते या भांड्यामध्ये फोडणी दिलेल्या ओतून घेतले.
आमटीला उकळी आल्यानंतर कट बघा किती छान आलाय.
माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Bye bye.